नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे घरगुती साहित्य वापरून बनवूया शाही मालपुवा. तुम्ही ही मिठाई शुभकार्यात किंवा घरगुती समारंभामध्ये बनवू शकता. शाही मालपुवा बनवण्यासाठी इथे आपण एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी मैदा घ्यायचा आहे, एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि एक वाटी साखर घ्यायची आहे. या रेसिपीसाठी लागणारे साहित्याचं प्रमाण मी एकाच वाटीने घेतलं आहे. मिल्क पावडरचे 2 छोटे पाऊच टाकायचे आहे त्यामध्ये, त्याचबरोबर ड्रायफ्रूट घालायचे आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्याचबरोबर 1 चमचा वेलची पूड घालून मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने मी सर्व साहित्य मोजून घेतले त्याच वाटीने 3 वाटी दूध यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. रेसिपीला थोडा रिचनेस येण्यासाठी इथे मी केसरचा वापर केला आहे. त्याचबरोबर खाण्याचा पिवळा रंगाचे 2 ड्रॉप घेतले आहे. फ्लेवरसाठी ड्राय रोज पॅटल घेतले आहे. तुम्ही याऐवजी ताज्या गुलाबांच्या पाकळ्यासुद्धा वापरू शकता. तयार झालेलं मिश्रण 2 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. 2 तासानंतर मिश्रण छान सेट झालं आहे. आता आपण मालपुवा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एका पॅनमध्ये मी मध्यम आचेवर तेल तापवून घेतलं. पळीच्या साहाय्याने पॅनमध्ये थोडं थोडं बॅटर गोलाकार पद्धतीने टाकायचं आहे. त्यानंतर मालपुवा दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सर्व मालपुवा तयार करून घेते. त्याचबरोबर इथे शुगर सिरप बनवायचा आहे. त्यासाठी 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घेऊन मी
एक तारेचं शुगर सिरप तयार करून घेतलं आहे.
त्यानंतर एक एक मालपुवा त्यामध्ये टाकून दोन्ही बाजूने शुगर सिरपची कोटिंग करून घ्यायची आहे. गार्निशिंगसाठी इथे मी ड्रायफ्रूट, रोज पेटल आणि सिल्वर वर्कचा वापर केला आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तयार झाली आहे आपली घरगुती साहित्य वापरून शाही मालपुवा रेसिपी. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य व कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवी रेसिपी घेऊन.